मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. तर चला पहा बातमीकडे. कर्मचारी व पेन्शन धारकांना मोठी आनंदाची बातमी, 26 जानेवारी नंतर मिळणार हा मोठा लाभ, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारकडून कर्मचारी आणि पेन्शन धारकांना महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी, 26 जानेवारी नंतर मिळणार हा लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना 56% डीए वाढ, तर राज्य कर्मचाऱ्यांना 53% वाढीचा निर्णय, डीए थकबाकीची रक्कमही अदा करणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2025 पासून परत डीए वाढ मिळणार आहे, तर राज्य कर्मचाऱ्यांना अद्याप जुलै 2024 चा डीए वाढ मिळाली नाही. याबाबतची सध्याची स्थिती काय? याबाबत एक नवीन समोर आली. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा लाभ दिला जातो. कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025 पासून परत एकदा 3% वाढ करण्यात येणार आहे. डीए वाढ परत 3% वाढ लागू केल्यास कर्मचारी आणि पेन्शन धारकांना हा डीए वाढीचा लाभ जानेवारी 2025 पासून 56% दराने वाढ लागू होणार आहे. त्याचा लाभ राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांना सुद्धा मिळणार आहे. 2024 पासून वाढीव 3% महागाई भत्ता रोखून ठेवलेला आहे. सदर डीए वाढीचा निर्णय राज्य सरकारकडून लवकरच घेण्यात येणार आहे, अशी वृत्त समोर आले आहे, अशी अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर कर्मचाऱ्यांना डीए वाढ 3% डीए वाढीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आला आहे. आता पुढील आठवड्यात म्हणजे 26 जानेवारी नंतर याबाबत अधिकृत घोषणा करण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोबतच राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांना 3% डीए वाढ माहे जुलै 2024 पासून लागू होणार असल्याने जुलै पासूनची थकबाकी रक्कम सुद्धा अदा केली जाणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत डीए व 3% डीए वाढ जानेवारी पेढीन फेब्रुवारी पगारासोबत कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना सदरचा लाभ देण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.